नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 चं पहिलं प्रकरण, ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. यामधला सराव संच 1.5 आपण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये शाब्दिक गणित आहेत. मित्रांनो, शब्दों पे ध्यान देना, इधर शाब्दिक गणित कशी सोडवायची त्यावर चर्चा करू. पण चर्चा करण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर भावांनो तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक खुश खबर है दोस्तों, भाई और बहनों, देखिए बहुत बडी खुश खबर है. बघा मित्रांनो, तुम्हाला गणितात जर का जास्त मार्क मिळवायचे, बोर्ड परीक्षा 2026 फाडून बाहेर यायचंय तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी स्पेशल कोर्स बनवलाय. कुठं बनवलाय? आपले ऍप आहे, आपला एक गणिताचा ऍप आहे. हा ऍप सगळ्यांचा बाप आहे मित्रांनो, जबरदस्त ऍप आहे. ऍपचं नाव आहे Creative Maths Marathi. याच्यावर एक कोर्स बनवलाय. तर भाऊ, या कोर्समध्ये काय माहिती आहे का, या कोर्समध्ये आपण काय केलंय, बोर्ड परीक्षा 2026च्या अनुषंगाने आपण काय केलंय की प्रत्येक धड्यावरती, प्रत्येक प्रकरणावर जवळपास 3 ते 4 व्हिडिओ होत्या. या कोर्समध्ये गणिताच्या प्रत्येक प्रकरणावरती गणित भाग 1 आणि 2च्या 3 ते 4 व्हिडिओ आहे. किती? 3 ते 4 व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये काय मित्रांनो, पहिली एक व्हिडिओ ज्याच्यामध्ये सगळ्या महत्वाच्या कन्सेप्ट सूत्रांवर चर्चा आहे प्रत्येक प्रकरणाच्या. त्याच्यानंतर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली मित्रांनो. त्यामुळं हा कोर्स खूप महत्वाचा आहे. फक्त 49 रुपये प्रति महिना कोर्स, 499चा आपण 49 रुपये प्रत्येक महिन्याला. त्याचबरोबर लाईव्ह लेक्चर असणारे 4, दर रविवारी जवळपास प्रत्येक एक एक प्रकरण आपण घेणार आणि दर रविवारी आपण लाईव्ह येणार तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये. ओके, फ्रीमध्ये नाही, 49 रुपयामध्ये. त्यामुळे फक्त 49 रुपयामध्ये मित्रांनो कोर्स परचेस करा. आणि हा कोर्स तुम्हाला कुठं फायद्याचा ठरेल बघा, तुमची जी चाचणी परीक्षा आहे त्या चाचणी परीक्षेसाठी सुद्धा या व्हिडिओ महत्वाचे आहेत. त्याचबरोबर सामायिक परीक्षा, पूर्व परीक्षा आणि बोर्डाची परीक्षा संपूर्ण वर्षभरासाठी खूप इम्पॉर्टंट कोर्स आहे. कोर्सवरती काही PDF note सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे तुम्ही कोर्स परचेस करा आपल्या ऍपवरती जाऊन. ऍपचं नाव आहे Creative Maths Marathi. आता आपण वळूयात आपल्या प्रश्नांकडे. बघा मित्रांनो, जग्गा मगा इकडे बघा, पहिला प्रश्न गणित भाग 1 हे 1.5 जो आहे त्याच्यातला हा पहिला प्रश्न. बघा मित्रांनो, प्रश्न नीट समजून घेणं गरजेचं आहे. शाब्दिक गणित सोडवताना काय करायचं, प्रश्न पहिला नीट समजून घ्यायचा. याच्यात काय असतं माहिती का, दोन गोष्टी असतात, दोन व्यक्ती असतील, दोन संख्या असतील, दोन वस्तू असतील, जे काय असेल ते दोन असेल. ओके, दोन गोष्टी असतील. मग त्या दोघांपैकी एकाला म्हणायचं एक्स आणि दुसऱ्याला म्हणायचं वाय. ओके, विषय संपला. त्याच्यानंतर काय करायचं, यामध्ये दोन अटी दिलेल्या असतात, दोन अटी, आणि त्या दोन अटींनुसार आपल्याला दोन समीकरणं तयार करायची असतात. आणि ही दोन समीकरणं तयार झाले की ती दोन समीकरणं सोडवली की आपला विषय संपला. बघा मित्रांनो, इथं दोन काय आहे, दोन संख्यांमधला फरक 3 आहे.
भाऊ इथं काय आहे, दोन संख्या आहेत. आता दोन संख्या म्हटल्यावरती एक संख्या असणार छोटी आणि एक संख्या असणार मोठी. मग एका संख्येला म्हणायचं एक्स, एकाला म्हणायचं वाय. म्हणजे मोठी संख्या बरोबर एक्स म्हणू आपण. बघा काय म्हणायचं, मोठी संख्या, मोठी संख्या बरोबर एक्स मानू आणि लहान संख्या, लहान संख्या बरोबर आपण काय करू, वाय मानू. लहान संख्या बरोबर वाय. झालं बाबा, एकाला एक्स म्हणलं, एकाला वाय म्हणलं, विषय संपला. आता काय करायचं, दोन अटी बघायच्या कोणत्या आहेत त्या. आता अटीमध्ये दोन अटीमध्ये एक पहिली अट एक दुसरी अट असणार. आता भाऊ पहिली अट काय आहे बघा, जगा मागा पहिली अट बघा, पहिली अट, पहिली अट पहा नीट बघा. पहिल्या अटीमध्ये काय दिलंय, पहिली अट काय, दोन संख्यांमधला फरक 3 आहे ना भाऊ. काय फरक 3 आहे. आता फरक म्हणजे वजाबाकी. माझ्याकडं 10,000 रुपये होते आणि मी गण्याकडे 4,000 रुपये, तर कितीचा फरक आहे, बरोबर ना, 6,000चा फरक आहे. तर फरक म्हणजे वजाबाकी करायची असते. दोन संख्यांमधला फरक 3 म्हणजे मोठी संख्या एक्स वजा छोटी संख्या वाय, हा जो फरक आहे 3 आहे. समीकरण नंबर 1 आहे, विषय संपला भाऊ. समीकरण 1 तयार झालं पहिल्या अटीनुसार. आता दुसरी अट बघा काय, दुसरी अट, दुसरी अट नीट बघा काय दिलेली आहे. दुसरी अट किंवा दुसऱ्या अटीनुसार दुसरी अट आपल्याला दिली, मोठ्या संख्येची तिप्पट. वाचता वाचता समीकरण तयार करायचं. मोठ्या संख्येची तिप्पट, मोठी संख्या एक्स, तिची तिप्पट म्हणजे 3 ने गुणायचं भाऊ. तिप्पट म्हणजे 3 ने गुणायचं, दुप्पट म्हणजे 2 ने गुणायचं, चौपट म्हणजे 4 ने गुणायचं. इथं काय म्हणलंय, मोठ्या संख्येची तिप्पट, मोठी संख्या एक्स तिची तिप्पट म्हणजे 3 ने गुणलं, आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या वाय त्याला 2 ने गुणायचंय. यांची बेरीज म्हणजे मध्ये अधिकचं चिन्ह बरोबर 19 आहे. वजाबाकी म्हणलं असतं तर मध्ये वजाचं चिन्ह दिलं असतं, पण इथं म्हणलं बेरीज 19 आहे म्हणून मध्ये अधिकचं चिन्ह टाकलं. परत बघा, मोठ्या संख्येची तिप्पट, मोठी संख्या एक्स आहे, एक्स ची तिप्पट म्हणजे 3x, आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या वाय, वाय ची दुप्पट म्हणजे 2y, यांची बेरीज शब्द आहे म्हणून अधिकचं चिन्ह बरोबर 19 आहे. समीकरण नंबर 2 आहे. जग्गा मागा इकडे जरा नीट बघा, समीकरण 2 तयार झालेले आहेत. आता तयार झालेले या दोन समीकरणांना सोडवायचं आहे. तर सोडवण्यासाठी तुमच्याकडे क्रॅमर्सची पद्धत आहे किंवा तुम्हाला जी हवी ती पद्धत तुम्ही वापरू शकता. आता मी चलाचा सहगुणक समान करून बघतो. बघा खाली एक्सचा सहगुणक 3 आहे, वर एक्सच्या बाजूला काय नाही म्हणजे काय असतं भाऊ, जिसका कोई न होता उसका एक होता है, म्हणजे 1 आहे. एक्सचा सहगुणक खाली आणि वर समान नाहीये. वायचा सहगुणक खाली 2 आहे, वर 1 आहे, तो पण समान नाही. मग आपण सहगुणक समान करू. आता इथं बघा खाली जर आपण बघितलं 2 वाय आहेत, वर पण मला 2 वाय आणायचे आहेत, तर वर वायच्या जागेवर 2 वाय आणण्यासाठी मला वायला कितीने गुणावं लागेल, 2 ने. मग एकट्या वायला 2 नाही, 2 ने नाही गुणायचं, संपूर्ण समीकरण 1 ला 2 ने गुणायचं. आणि मग इथं लिहायचं समीकरण 1 ला 2 ने गुणू, समीकरण 1 गुणिले 2 मग आता समीकरण 1 ला 2 ने गुणून लिहा बाबा, काय येतंय? 2 गुणिले x 2x अधिक वजा 2 गुणिले y 2y बरोबर बेत्रिक 6. समीकरण नंबर 3 तयार झालंय. मग आता समीकरण 3 तयार झालं, याच्यात जर बघितलं तर इथं 2y वजा इथं 2y अधिक. आता हे 2y 2y cut होतील. केव्हा कट होईल? ज्यावेळेस या दोन समीकरणांची बेरीज करू तेव्हा. मग आता दोघांची करायची बेरीज. इथं लिहायचं समीकरण 2 अधिक समीकरण 3 करू. समीकरण 2 अधिक समीकरण 3 करा. आता समीकरण 2 कुठे आहे सर? या बघा इथं आहे, याला उचला एकदम आरामात. 3x अधिक 2y बरोबर 19, 3x अधिक 2y बरोबर 19 अधिक समीकरण 3, 3 काय बाबा? या बघा इकडे 2x वजा 2x वजा 2y बरोबर 6. आता बघा 2 आणि 3 5x अधिक y 2 अधिक 2y वजा 2y गेला, 19 आणि 6 25, x आपल्या जाग्यावर 25 आपल्या जाग्यावर, हा 5 गुणिले पलीकडे गेला भागिले 5 झाला, x बरोबर 5 5 25. भाऊ x ची किंमत आली 5, x ची किंमत 5 म्हणजे मोठी संख्या किती झाली? 5 झाली. माझ्याकडे मोठी संख्या मला मिळाली 5. आता छोटी संख्या काढायची, मग लहान संख्या काढण्यासाठी आपण काय करायचं बाबा? ही जी किंमत आहे x ची, त्या x च्या किमतीला समीकरण 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, 3 मध्ये ठेवा, तुम्हाला पाहिजे तिथे ठेवा, काय फरक पडत नाही. तर मी काय करतो, x बरोबर 5 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवतो, 1 मध्ये ठेवू. ओके, आता समीकरण 1 काय बाबा? x वजा y बरोबर 3. इथं लिहायचं x वजा y बरोबर 3, x ची किंमत किती? 5, वजा y आपल्या जाग्यावर बरोबर 3 आपल्या जाग्यावर, वजा y ला म्हणायचं भाऊ इथंच थांब, कुठं जाऊ नको, 3 ला म्हणायचं तू पण आपल्या जाग्यावर मर, आणि 5 अधिक हे पलीकडे गेला वजा 5 झालं. ओके, वजा y बरोबर 3 5 काय जात नाही, 5 3 गेले, इन मिन 2 राहिले, 2 लिहिले मोठ्या संख्येचं चिन्ह, वजा वजा चिन्ह समान आहे, दोघांची चिन्ह बदलली तर y बरोबर 2. तर या ठिकाणी त्या दोन संख्या काय आल्या? 5 आणि 2. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं उत्तर येईल. तर बघा या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो बघा, जर तुम्हाला ह्याच व्हिडिओ इंग्लिशमध्ये बघायचा असेल, तुम्हाला जर का ही व्हिडिओ इंग्लिशमध्ये बघायची असेल तर काळजी करू नका, इंग्लिशमधल्या व्हिडिओची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, आताच्या चर्चेमध्ये आपण इथं थांबूयात. पण जर तुम्हाला ह्या व्हिडिओतली सगळी गणितं बघायची असतील, सॉरी सराव संच 1.5 मधली सगळी गणितं बघायची असेल तर काळजी करू नका, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्यात, त्या लिंकवर सराव संच 1.1, 1.2, 1.3, 1.4 आणि 1.5 च्या सगळ्या गणितांवरती चर्चा केलेली आहे. तर व्हिडिओच्या खाली या प्रकरणातल्या सगळ्या सराव संचाच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळी गणितं बघू शकता दिलेल्या सराव संचांची. आणि या व्हिडिओच्या खाली मी सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लिंक दिलेले आहेत, तर इंग्लिशच्या लिंकची सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. ठीक आहे, तर आत्ताच्या चर्चेत इथेच थांबूयात. तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.